नुकत्याच झालेल्या गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आपल्याला थोड्या मताने पराभव स्वीकारावा लागला असला तरी कार्यकर्त्यांनी खचून न जाता आगामी काळातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जोमाने कामाला लागावे असे आवाहन आमदार सतीश चव्हाण यांनी केले. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष व महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार आमदार सतीश चव्हाण यांनी सोमवारी खुलताबादातील यशोदा लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणूक म्हटलं की हार जीत आलीच. गंगापूर खुलताबाद विधानसभा निवडणुकीत अगदी थोड्या मतांनी आपल्याला पराभवास सामोरे जावे लागले. पक्षाचा सामान्यातला सामान्य कार्यकर्ता माझ्यासाठी राब राब राबलाय. तहानभूक विसरून प्रत्येक जण आपल्या परीने लढाई लढत होता. तुमच्या याच परिश्रमामुळे मला 1,20,540 इतकी मते मिळाल्याचे आमदार चव्हाण म्हणाले. यावेळी तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.